गावचे ते बिचारे पंधरा ते सोळा वर्षापासून फक्त लिखाणाचा हिशोब संप केल्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. त्यांचं टेबल खुर्चीचं काम काढून त्यांना एसटीचे टायर खोलायला सांगितले, एसटीचे जड मोठे मोठे कामं करायला सांगितले. तीन दिवसानंतर चौथ्या दिवशी ते खूप वैतागले. आम्हाला म्हणे, महाराज तुम्ही तुमच्या बाबाजींकडे गुरुपौर्णिमेला जाता, काहीतरी आमच्यासाठी बाबाजींना दया करायला सांगा, आमच्यासाठी विनंती करा, आमची कामगिरी आम्हाला परत मिळू द्या. म्हटलं पाटील आम्ही प्रयत्न करतो. आणि तसंच झालं. बाबाजींच्या मुखातून शब्द आला की अनुष्ठान आरत्यांचं जेव्हा मौन सोडण्यात येईल आणि जो जय जयकार होईल त्यावेळेस जेव्हा बाबाजींनी सांगितलं की सगळ्यांनी मनाची इच्छा देवाला सांगा, तेव्हा मनात आलं, म्हटलं आमच्यासाठी देवा काही नको, आमचे मित्र जे पाटील आहेत त्यांची जी पंधरा वर्षापूर्वीची कामगिरी आहे ती टेबल खुर्चीची कामगिरी भगवंता त्यांना परत मिळू द्या. आणि सत्य सांगतो, माझ्या गुरुदेवाची शपथ, घडलं तसंच. संध्याकाळी त्या पाटीलचा फोन आला इथेच शिवटेकडीवर, म्हणे महाराज
धन्यवाद.
तर म्हणून अशा पद्धतीनं प्रत्येकाला ही संधी आणि तुम्ही आमच्यासमोर माझ्या अंगाचे कातडे काढून तुम्हाला जोडे शिवले ना तरीपर्यंत उपकार फेडला. आई वडिलांपेक्षा जास्त मात्र माया आणि प्रेम आणि जिव्हाळा दिला आणि तुम्ही मला अशा मोठ्या पदावरती दिलं ना, मला फक्त तुमच्या मुखातून ऐकायचंय का तुम्हाला दक्षिणा काय पाहिजे. फक्त बाळा तुझ्यासारखे हिरे माझ्या हातून घडावं आणि त्यांना मात्र शिक्षणासाठी दोन रूम चांगले पाहिजे रे बाळा. अशा पद्धतीने म्हणल्यानंतर त्या मुलाने सहा कोटीची शाळा बांधून दिली. सहा कोटीची. आपल्याला धान्य ठेवायला कोठी मिळाला आणि त्यांना सहा कोटीची शाळा बांधून दिली. नाही का? तसंच बाबाजींनी सांगितलं आम्हाला का अशा पद्धतीने घडवा, म्हणून तो संकल्प केला. ज्याला आई नाही, ज्याला वडील नाही, ज्याला आई वडील पण आहे पण शिक्षणाची परिस्थिती नाही ना, अशा मुलांना मात्र आधार देणं, त्यांना शिक्षण करून पुढे जाणं. पण ही गोष्ट पुन्हा सांगणार आहे, आपण मात्र कांचन सुद्धा दिली की बोर्डीची शाळा, तिथं मात्र त्यांना हात जोडून प्रार्थना केली का फक्त आम्ही जसं मात्र सहकार्य करतो, सेवा करतो, तसं मात्र आम्हाला सुद्धा मात्र तुम्ही सहकार्य करावा. त्यांनी सांगितलं महाराज तुमचे शंभर मुलं नाही, शंभरच्या पुढं मुलं आले तरी पण त्यांना विनामूल्य शिक्षण देऊ. आज मात्र तिथं पंचवीस तीस पस्तीस का चाळीस हजार रुपये डोनेशन आहे, परंतु आपल्या मुलाला विनामूल्य शिक्षण देणार. म्हणून अशा पद्धतीनं झाला मनामध्ये संकल्प त्यांचा. आणि आता मात्र जबरदस्त काम मात्र तिथं चालू आहे रात्रंदिवस. आपले हे जे लाल कपड्यावाले दिसतात ना, हे सगळे कारागीर मंडळ मात्र रात्रंदिवस बिचाऱ्यांना मात्र झोप नाही बरं.
आम्ही सांगितलेला शब्द मात्र कधी उलट. बाबांनी सांगितलं, आम्ही सांगितलं म्हणलं महाराज एखादा त्यांना त्यांना बोललो आम्ही फोनवरती, आमच्याकडे पाहा म्हणलं थोडंफार, त्यांना ह्या शब्दाचं खूप वाईट वाटलं का तुम्ही असे का म्हणून म्हणले. आज खरोखर मात्र शाळेतल्या मुलांनी शाळेतल्या मुलांनी मात्र तिथं घ्या, शाळेतले शिक्षक मात्र त्या संस्थेचे आम्हाला फोन करतायत, का हो महाराज तुम्हाला काही राग तर नाही आला, का म्हणून मुलं पाठवीत नाही शाळेमध्ये, आम्ही काय तुमच्याकडे काही म्हणलं म्हणजे असे फोन करते, पण काय सांगावा तिथे व्यवस्था नाही. म्हणून मात्र ती जबाबदारी आपल्या कारागीर मंडळानं दिली. आणि खरोखर आमच्या डोळ्यातलं पाणी पुसणारे बाकी दुसरे कोणी नाही तर ते कारागीर मंडळ आहे. खरोखर मात्र आमच्या शब्दाला मात्र तिकडे मान आहे. ज्या टायमाला आम्ही शाळेत गेलो त्या टायमाला आमच्या पाठीमागं दहा पंधरा माणसं होते, दहा पंधरा माणसं होते. ज्या टायमाला त्या संस्था चालकांनी जेव्हा अशा पद्धतीने म्हणजे सगळ्या टीचरांना मात्र आतमध्ये बोलून घेतलं आणि म्हणले यांचे बाबांचे मुलं ते आमचे मुलं, बाबांचे मुलं ते आपले मुलं, असेच सांभाळायचे. आपल्या मुलांना ड्रेस त्यांना बी, आपल्या मुलांना सॉक्स बूट त्यांना पण, म्हणजे बाबांचे मुलं नाही ते आपलेच मुलं आहे असे म्हणून सांभाळायचे. सगळ्या टीचरांना सांगून दिलं. आमच्या बरोबर आलेले ना पाठीमागं मात्र अशा पद्धतीनं तोंड करून डोळे पुसवत होते. म्हणजे त्या परमेश्वराची काय लीला असते पहा. म्हणून मात्र हेच तातडीनं मात्र त्या पद्धतीनं शाळेचं काम चालू आहे, तिथं लवकरच मात्र अशा पद्धतीनं होईल. आपल्या समोर मात्र ज्यांनी मात्र गायन केलं त्या ताईंना, त्या ताई मात्र तिथं आणि हे महाराज मात्र आपल्याला अशा पद्धतीने खूप दयाळू, प्रेमाळू, जिव्हाळू आणि ह्याच सानिध्यामध्ये त्यांनी संकल्प केला होता. ज्यांचे मुलं आपण तिथं टाकले त्या मुलांना सांगितलं आणि त्यांच्या आई वडिलांना सांगितलं, एक काळ असा येईल ना तर मुलं तुमच्या बरोबर तुमच्या घरी येणार नाही. आणि खरोखर मात्र एकाच महिन्यामध्ये मुलांना मात्र विचारलं घरी जायचं का, मुलं म्हणले नाही घरी जायचं आम्हाला. आणि ज्या टायमाला म्हणले आम्ही बाबाच बनून जाणार, कीर्तनकारच बनून जाणार, अशा पद्धतीनं काय प्रेम एवढा असेल हो. घरी मात्र आपण एक थापट मारतो, हे करतो, परंतु याच्यातूनच कळून येते त्यांची जिव्हाळा प्रेम काय असेल म्हणून. म्हणून अशा पद्धतीनं ज्यांची इच्छा असली तर मात्र त्यांनी अशा पद्धतीनं करा हे. आणि ह्या ठिकाणी मात्र आपण एवढा मोठा जबरदस्त मात्र शे दीडशे गोमातेचा गोठा बांधला. आणि आज मात्र ज्यांच्याकडे चारा नाही, पाणी नाही, त्यांनी गोमाता इथं आणून दिला. आज शंभरच्या पुढे गोमाता ह्या ठिकाणी. परंतु एक माणसाला कधी कधी परिवारमध्ये दोन गोमाता सांभाळता येत नाही, परंतु परमेश्वरने एवढं दिलं. आज मात्र इथं जर पाहिलं तर चारा अजिबात नाही बरं का, चारा अजिबात नाही बरं का. परंतु अनुभव सांगतो तुम्हाला, चारा अजिबात नाही, पण त्या गोमात्याच्या येणे लोक येते चारा टाकून जाते, मग आम्हाला भेटते म्हणले चारा आणला होता आम्ही. तो दैवही होता परमेश्वर. म्हणून मात्र आपल्या सर्वांकडून मात्र आमची एवढीच अपेक्षा आहे, तुमच्याकडून सुद्धा मात्र गोमातेच्या सेवेसाठी मात्र काहीतरी सहकार्य व्हावा.
फुल ना फुलाची पाकळी, हक्का नाही देगा उसका भला, नाही देगा उसका डबल भला. काय बघ तुम्ही दिलं म्हणूनच होणार आहे. आता या कार्यक्रमामध्ये, याच कार्यक्रमामध्ये कोणाकडे मात्र पैसे मागितले नाही. या कार्यक्रमामध्ये कोणाकडे पैसे मागितलेच नाही, स्वतःहून मात्र ज्यांनी दिलं त्याच्यातच हा कार्यक्रम एवढा दिव्य दिला. आणि आजही मात्र महाप्रसादाची व्यवस्था मात्र ज्यांनी केली त्यांनी सांगितलं किती महाप्रसाद लागू द्या, फक्त तुम्ही आम्हाला सांगा. या पद्धतीने तुम्हाला सगळ्यांना मात्र प्रसाद पुरून उरल असा पण शिस्तबद्ध हा याच्यामध्ये तुम्ही घेतला तर. आता जर अनुष्ठानात ज्यांना मौन सोडल्यानंतर आता काही बोलायचं असेल, अनुभव सांगितलं सांगा.
आता पंधरा दिवसापूर्वी माझी मुलगी गव्हर्नमेंट सर्वंट म्हणून नागपूर या ठिकाणी रुजू झाली.
श्री राधे.
हरिओम.
तर अशा आपल्या उपरणं बिपरणं घेऊन ज्यांना ज्यांना मात्र अशा पद्धतीने करता येईल अशा पद्धतीने झोळ्या घ्या.
खूप पोट दुखत होते. मी बाबांच्या सानिध्यात तीन वर्षापासून आले होते. माझे एवढे गुडघे दुखायचे तेव्हा माझे गुडघे बिडगे सर्व दुखायचे बंद झाले. मी बाबांची सेवा पाच वर्षापासून करते, मला कोणताही त्रास होणार नाही अशी मला गॅरंटी होती. परंतु एक महिन्यापूर्वी माझं इतकं पोट दुखायचं, मी मुंबईला दवाखान्यात गेले, इथली मुंबई सोडून मुंबईला गेले आणि तिथे डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टरांनी सांगितलं तुम्हाला ना म्हणे पिया झाला पिया, आणि त्याच्यामुळे तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. दोन वेळा मुंबईला गेली, मुंबईहून घरी आले, मालेगावला गेले शरद पाटील दवाखान्यात, तिला बी त्यांनी तेच सांगितलं. आणि मग आज पंधरा दिवस झाले मी बाबांच्या इथे आले. बाबांनी बोलवलं की आजीला इकडे पाठवून द्या म्हणे. आले, संध्याकाळी आरतीला बसवत नव्हतं, खूप पोट दुखायचं. आरती झाल्यानंतर बाबांना सांगितलं की मला असा असा पानथरी म्हणून आजार डॉक्टरांनी सांगितला. बाबा म्हणे कोणता आजार, कशाची पानथरी, काहीच नाही, असा हात झटकतात आजपर्यंत पोट बी गेलं, पाठ बी गेलं, कंबरही गेलं, सगळा आजार मुक्त झाला, कोणताही आजार मला नाही.
जय हो, जय हो, क्या बात.
मुंबईला फिरून आले, दहा हजार रुपये घालून आले. आणि मग शेवटी मला असं वाटलं का आपण सगळी सेवा करतो, आपल्याला काही त्रास होणार नाही. परंतु ही असुरी शक्ती ही केव्हाही तयार होते, त्याचा वेळ काळ सांगता येत नाही. आणि बाबाजींनी आम्हाला सात दिवसामध्ये, आठ दिवस झाले आम्हाला, आठ दिवसामध्ये सकाळ संध्याकाळ जशी आई आपल्या बाळाला दूध पाजते त्याप्रमाणे बाबांनी आम्हाला अमृत पाजलं.
वा
ते अमृत असं होय की किती सांगावं आणि किती नाही. मी ते सगळं अमृत माझ्या वहीमध्ये लिहून ठेवलेलं आहे. जसं हिरानंद महाराजांना कंठामध्ये महाराज बसले आहे, तसे माझ्या हातात महाराज आहेत. महाराजांचा एक एक शब्द, गुरु वाक्य सदा सत्य, सत्य एक परमपदम.
वा वा वा.
बाबांचे वाक्य सगळे सत्य आहेत. मी पूर्ण माझी वही भरली, एकही शब्द सोडलेला नाही. आणि त्या बाबांच्या मुखातून जी वाणी निघाली ती एकदम सत्य राहणार आहे. याच्याबद्दल मी बाबांचा एक संग्रह करून ठेवणार आहे पुढच्या पौर्णिमेपर्यंत. आणि थोड्या थोड्या छोट्या गोष्टी आपण सगळं पिढा बाधा सगळ्यांना आपल्याला आजार आहे. बाबा एकदम छोटे छोटे विलास सांगतात, ऐकून समाधान वाटतं. केव्हा मिळतं ते अनुष्ठानामध्ये ऐकल्यानंतर घरी जा, तोच उपयोग करा. बाबांनी इतकं छोटे छोटे सांगितले ना, मी त्याचं पुस्तक छापणार आहे, ग्रंथ. जशी ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे तसाच मी आपल्या बाबांनी सांगितलेल्या मुखाच्या वाण्यातून मी तो ग्रंथ तयार करणार आहे.
क्या बात. आणि खरोखर
सद्गुरु Janardhan shwami महाराज की जय. एकशे आठ महंत स्वामी someshwarnandgiri महाराज की जय.
खरोखर
हरि ओम हर हर महादेव, हरि ओम हर हर महादेव. चुकला बुकला माफ करा.
आजीनी एक विधीचं पुस्तक इतकं सुंदर, खूप सुंदर, एका दिवस ते विधीचं पुस्तक आणा सगळ्या दाखवायला खंडवळ्याच्या असं अनुष्ठानामध्ये इतकं सुंदर बनवलं विधीचं पुस्तक. म्हणजे आपलं असं मोठं एकदम आपल्या मोठ्या फाईल सारखं, जसं आपला अल्बम राहतो ना, अल्बम सारखंच पुस्तक बनवले विधीचं पुस्तक. तर अशा पद्धतीनं आणखी कोणाला जर समजा काही अनुभव सांगायचा असेल तर सांगू शकतो.
माझ्या
सर्वांच्या झोळ्या झाल्या असतील जमा तर इथे स्टेजवर रवी दादाकडे द्यायचे आहे.
दुष्काळामध्ये माझ्या विहिरीला पाणी होतं, जसं बाबांनी निवद्य दिलं तसा निवद्य सांगितलं तसा दिला आम्ही. दुष्काळामध्ये माझ्या विहिरीला पाणी होतं, शेडचं काम झालं, माझे ढोरं गुरं सगळे पाणी पिले, आम्हाला कधीही अडचण आली नाही असं बाबाचं वाक्य. आम्ही चार वर्ष झाले दिंडी सोहळा करतो. आम्ही सगळे म्हणे करुणा करू, पहिल्या वर्षाला म्हणे करुणा आलाय म्हणे दिंडीत चालल्या तुम्ही, म्हणलं तर घरीच कमी येऊन मेलो तर काय होणार आहे, मग बाबाच्या दिंडीमध्येच जाऊ ना. बाबाच्या दिंडीमध्ये एवढ्या करोनाच्या काळामध्ये आम्ही पहिल्या वर्षाला कुठं कुठं ठेपे घेतले, पण आम्हाला कुठलाही त्रास झाला नाही, नाही सर्दी झाली नाही, खोकला झाला नाही, थंडी झाली, आम्ही कुठलंही पाणी पिलो, कुठंही खालो. आणि जे आले नाही दिंडीला घाबरले तेच मरून गेले. हे बाबांनी आमच्या मस्तकावर हात ठेवला, आम्हाला सगळ्यांना सुखी ठेवला. आम्ही सगळे तसे तसे दिंडीवाले, कोणालाही त्रास झाला नाही. हरिओम.
बोला आजी बोला.
हरिओम. पंधरा ते सोळा वर्षापासून मी बाबाजीच्या पंचवीस सव्वीस वर्षापासून बाबाजीच्या मार्गात आहे. माझे मार्ग खूप बाबाजींना शांत राखले. मला आतापर्यंत बाबाजींना जगदून पाहायला लावलं. माझ्या मालकाला करणी केलेली होती. माझा मालिक सात वर्ष त्यात संपले. दोन वर्षाच्या मागे त्यांच्या मागे मी संपायला लागले. बाबाजीनं मला आतापर्यंत जगवलं. आणि आता बाबाजींच्या जीवावर मी पंचवीस ते सव्वीस वर्षापासून जगदुन्या पाहू राहिली. पण आता माझं शरीर मला साथ देत नाही. फक्त शरीर साथ बाबाजी काय केलं, माझे जुने अडकं झाले. पण बाबाजीनं आता एवढंच करावा, जय बाबाजी जय जनार्दना, शेवटचा दिवस गोड करावा, एवढंच मानलंय मला, काहीच मानलं नाही बाबा तुमच्याकडं, एवढंच मानलंय बस.
राज गोपीचंद देवरे
नामपूरजवळून दोन किलोमीटर गाव आहे. मी एकोणचाळीस वर्षाचा मुलगा आहे. मी दहा वर्षापासून डाळिंब कन्सल्टिंगचं काम करत होतो. मी गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र, कर्नाटकमध्ये हे कंटिन्यू काम करायचो. अठ्ठावीस दिवस बाहेर राहायचो.
कपडे कपडे ज्यांचे त्यांचे देऊन टाका.
वर्षातून महिन्यातून अठ्ठावीस दिवस बाहेर राहायचो. मला एन्झायटी, ॲसिडिटी, शुगर आणि बीपीचा आजार लागला. आजार लागल्यामुळे मला मागच्या दोन मे पासून पैसे तर अफाट कमवले. दर म्हणजे सहा दहा महिने दहा वर्षात कमी सात गाड्या बदलल्या. पंधरा ते वीस लाखाची एक एक गाडी असायची. दोन दोन ड्रायव्हर असायचे, ते थकून जायचे, पण मी थकायचो नाही. पण मला तीन चार वर्षापासून एन्झायटी, शुगर, बीपी आणि ॲसिडिटी याचा इतका भयानक त्रास होता. मी अहमदाबाद, बॉम्बे, नाशिक, गुजरात, राजस्थान सर्व ठिकाणी मोठमोठे डॉक्टर. एक तर जिथं अमित शहाची ट्रीटमेंट आहे तिथं गेलो होतो, तो तो डॉक्टर असा आहे फक्त दहा दिवसाच्या गोळ्या देतो अहमदाबादला. तो यू एस रिटर्न डॉक्टर आहे, त्याने गोळ्या दिल्या तरी काही झालं नाही. दुसऱ्यांदा गेलो तो म्हणजे शक्यच नाही, होतच नाही असं. त्याच्याकडे एकचदा जावं लागतं, त्याची फी बारा हजार रुपये. दुसऱ्यांदा परत गेलो तरी त्यांनी फी घेतली पण गोळ्या दिल्या नाही. त्यांनी सांगितलं तुम्ही आयुर्वेदिक करा. आयुर्वेदिक केलं, इतकं केलं, परत बोवा बाबा केला, मसोबा बसवले, काय नाही काय नाही केलं. एवढं केलं मी कमीत कमी पंधरा एक लाख रुपये मी मोडले चार वर्षात आणि सर्व काही झालं. मी आप मी माळकरी होतो. शेवटी मी माळ काढून फेकून दिली. एका माझे वडील, आई वडील सर्व आलेले. मी वैतागून गेलो होतो. मी अक्षरशः आत्महत्या करायला निघालो. मी निघून गेलो होतो घर सोडून. मला भगवान कुठं देव भेटला असेल काय, त्या माणसाने मला घरी भेटला तो तो घर चाल म्हणून घरी काम नाही. घरी गेलो, त्याला सर्व मग त्याला काहीच सांगितलं नाही, तरी माझा राग शांत झाला. थोड्या वेळात माझेच मित्र आले, घेऊन आले घेऊन आले परत मग त्या दिवशी मी ती माळ पण काढून फेकून दिली, सर्व फेकून दिलं. हॉटेलमध्ये गेलो, खूप दारू पिली दारू पिली. परत त्या दिवसापासून प्यायला लागलो, इतकं प्यायला लागलो इतकं प्यायला लागलो, डोकं इतकं दुखायचं इतकं दुखायचं. ॲसिडिटी म्हणजे मी तीन वर्ष फक्त अर्धी पोळी एका टायमाला खायचो. चोवीस घंट्यातून अर्धी पोळी होती माझी. मिसेस सुद्धा म्हणजे तिने सुद्धा इतकं हे केलंय मला खूप. माझी शेवटी इतकी भयानक परिस्थिती आली, आत्महत्या केल्याशिवाय त्या दिवशी मी एकशे डोकं दुखायचं. माझ्या सासरवाडीचे सर्व आलेले होते, माझा साला पण बाबांच्या सानिध्यात आहे. परत आमचे वैभव भाऊ पण ये, माझ्या मिसेसने वैभवला फोन केला, असं असं होते, काय करू, आम्हाला सांभाळायचं म्हणा ते सर्व फुलं आई वडील. वैभवने सांगितलं दिला की तू फक्त भस्मला बाबांच्या नावाने. तिने भस्म लावून दिला. दुसऱ्या दिवशी मला त्याच रात्री मी फुटलेलो होतो, पडलेलो होतो, पहाटे पहाटे मला हे आलं तर बाबांची साक्षात मी कधीच बाबांचा फोटो सुद्धा बघितला नव्हता, मला डायरेक्ट समोर दिसले. दुसऱ्या दिवशी मी डायरेक्ट निघालो. रविवार होता, रविवार होता ते निघालो. मी सकाळी दोन वाजेपासून निघून वैभवला चिंचावड गेलो. तिथून आम्ही सहा वाजता म्हणजे चार वाजता निघालो. बाबाजी ते विहिरीवरती होते, तिथे गेलो तिथे गेलो चालता येत नव्हतं, ऍक्सिडेंट झालेला होता, माझा पाय पूर्ण दुखायचा.
चालता येत नव्हतं. तर बाबाजींचं बरंच चाललं चाललं आम्ही त्यांच्या मागे लांब जाऊ, इतके बाबाजी लांब येत कसं काय यांना सांगू तूच आहे. तर कसं तरी गेलो तिथं बाबाजींजवळ. बाबाजींनी लगेच बऱ्याच वेळ वैभवने सांगितलं असं असं, तरी बाबाजींनी एकदा कानाडोळा केला, दुसऱ्यांदा माझ्याकडे बघितलं आणि तिकडे बोलत होते, माझ्याकडे बघत होते. ते सर्व जाऊन बाबाजी तिकडनं आले, माझ्या डोक्यावर हात ठेवला. काय झालं असेल परमेश्वराला माहीत, पण माझ्या त्या दिवसापासून आजपर्यंत एक पण गोळी घेतली नाही मी. एवढं झालं, सर्व काही झालं. त्याच्यानंतर मी आम्ही थोडं गोळ्या घेऊन म्हणजे सर्व हळूहळू आजार कमी, भाकरी खायला लागलो. तुम्हाला चेष्टा सांगतो, अर्धा चपातीवर राहणारा माणूस एवढी, मी तर पैसे एवढे कमवले, महिन्याला अडीच तीन तीन लाख रुपये कमवायचे, माझे पूर्ण गाव साक्षी आहे तुम्हाला सांगतो. आणि एक रुपया आम्ही तिला घेतलं नाही. एवढं कमवलं असताना मी कोट्यावधी रुपयाची प्रॉपर्टी केली असती, पण माझ्या आई आई वडिलांनी कधीच शिकवलं नाही मी असे दोन नंबरचे पैसे कमवायला. पूर्ण माझ्या निधीचे पैसे एवढे कमवले, माझ्या हाताखाली जे माणसं होते त्यांचे बंगल्यान गाड्या झाले, पण मी सर्व सोडून दिलो. माझ्या गाड्या विकून टाकल्या. दोन मे पासून मागच्या सर्व काही सोडलं आणि घरी जायलो, सर्व काही केलं. आईने पूजा पाठ काय केलं काय नाही, इतके बामणं केले आणि इतके पूजा पाठ केले, मसोबा बसवले साठ सत्तर हजार त्याच्यात खर्च, इथं त्या जाय तिथं जाय, आयुर्वेदिक एवढं करत करत थकलो, सर्व थकलो. अक्षरशः बाई सुद्धा माझी आई म्हणून माझ्या उठले सारखे. माझ्या आईने मला दारूचा गल्लाच मारला हो, तिला आई देवी म्हटलं ती कधी दिला मला त्याला इतकं. आणि एवढा परिवार सुखी आहे, इतका गोपाळ सारखा आहे, पण मला काय झालं सांगता येत नव्हतं. सर्व क्लिअर झालं तर हे झालं. ती म्हणे आपण अनुष्ठान, म्हटलं मला तर बसता येत नाही. वैभव म्हटलं तू तू म्हणे माझं काम आहे, त्याचं काहीतरी भानगडी झाली. तू आला नाही. इथं आलो, फक्त तिच्याच वाटतं सहा महिन्याला आम्हाला माहिती नाही अनुष्ठान कसं करतात काय करतात. या या समाधान होतं, समाधानी सांगितलं म्हणजे मी काय बसत ती सेवा करतो, तू बैस म्हणे. म्हटलं माझं तर काय बसता येणार नाही बाबा. नाही बाबा बसा म्हणे, मी सांगून दिली म्हणे, मी सेवाला नाही, पाय लांबून करा म्हणे, काय अडचणी जसं होईल तसं म्हणे. तर करायला बसतो. पूजा मांडत असताना तितक्यात पूजा मांडली सर्व काही, त्यांनी मला मटेरियल दिलं, कुणी कुणी तिला शेजार पाजाऱ्यांनी थोडं थोडं दिलं, माहीत नाही. त्याला दुसऱ्या दिवशी पाठवलं त्यांनी अगरबत्ती वगैरे बाहेरून मागवलं जरा बोलून. आणि काय परमेश्वराला माहीत, मला पाय लांबवलेला होता आणि पूजा ये तितक्यात म्हणे बाबाजी आई आपलं अक्षय भाऊ म्हटलं बाबाजी आले आले साईड बसा. मी असं पाय वाळला ना मांडीवाळी बसून घेतलो, मांडीवाळी जेवण करायचं, पाय लांबून जेवण करायचं, मांडीवाळी बसून घेतलं. लक्षात नाही, बाबांनी विधी विधी सर्व सांगितलं, निघून गेले. मी मला तो बघत होतो मांडीवाळी बसलेले आहेत भाऊ कसं काय, मला लक्षात नाही आलं मी मांडीवाळी बसलेले असं. रात साक्षात चमत्कार दिला डायरेक्ट सांगतो तुम्हाला.
एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळी वाजवा.
कानाचं डोळ्याचं लय अंतर आमच्या तोंडाने सांगितलं असतं तर आम्ही आमची वाह वाह करतो असं तुम्ही म्हणले असतं. तर श्रद्धा काम करते, आम्ही काहीच करत नाही, आम्ही फक्त निमित्त मात्र आहे. रस्त्याच्या कडाला असणारा दगड फक्त आपल्याला रस्ता दाखवत असतो, चालायचं काम आपल्याला करावं लागत असतं. आम्ही पत्र परमेश्वराने दूत म्हणून पाठवलं, ते मार्गदर्शन देतो, बाकीचं काम आता सगळं तुम्हाला करावं लागत असतं. आणखी कोणाला अनुभव सांगायचा असला तर चटकन सांगू शकतो.
हरिओम बाबाजी.
अरे माईक जवळ धरा,
माईक जवळ धरा, माईक जवळ धरा.
माझं चार वर्षापासून खूप दुखत होतं. मला काही असं म्हणजे काही समजतच नव्हतं काय होतं म्हणून सनी.
ते तिकड ते तिकडं सारखं थोडंसं त्या स्पीकरमुळे
मला काही समजत होतं तर समजतच नव्हतं काय दुखत होतं. मला खूप दवाखाने केले, माझे सी टी स्कॅन केलं, कंबर ते सगळं हे हे करून केलं तरी काही फरक पडला नाही. आयुर्वेदिक गोळ्या खाल्ल्या, वेरूळा गेले, वेरूळच्या घट्या केल्या, तिथे आमच्या तिथे शे याला माळीवाड्याला बाबाजीच्या तिथे चक्रा मारल्या, पिराला सातच्या अकरा चक्रा मारल्या तरी मला काही फरक पडला नाही. शेवटी shivatekadi वर आले, सव्वा महिने राहिले तरी मला बाबाजींनी दर्शन दिलं नाही. नंतर मला असं वाटलं की आता आपलं काही खरं नाही, पण शेवटच्या दिवशी जायच्या दिवशी बाबाजींनी मला दर्शन दिलं आणि बाबाजीच्या मार्गदर्शनातून मी ऐकत होते की आपलं म्हणजे काहीच नाही, काय करता करी तो परमेश्वर आहे, आपण फक्त श्रद्धा ठेवा, भाव ठेवा. मार्गदर्शन ऐकून ऐकून मला थोडं बरं वाटायला लागलं. आणि जेव्हापासून मी घरी गेले ना, झाल्या चार वर्ष मला तसं कुठली गोळी नाही, दवाखाना नाही, काही नाही. आणि माझं पहिलं अनुष्ठान मला असं वाटत होतं गुरुनी गुरुमंत्र द्यावा. मी बाबाजीला विचारलं, बाबाजी म्हणे नाही तुम्हाला ना जर अनुष्ठान करावं लागेल, अनुष्ठान केलं ना तुम्हाला तुमचे भाऊ दादा तुम्हाला असं तुमच्या कानात मंत्र सांगतील आणि मग तुम्हाला गुरुमंत्र मिळेल. म्हणलं ठीक आहे. असं वाटत नव्हतं मला गुरुमंत्र भेटेल म्हणून, पण पहिलं अनुष्ठान माझं आसेगाव इथं झालं आणि मला तिथं गुरुमंत्र भेटला.
का अक्षय दादा तिकडचं माईक दे तुमच्याकडला.
आणि दुसरं अनुष्ठान माझं शिरोड्याला झालं.
ये दादा,
आणि नंतर बाबाजी मानसी माता गडावर आले आणि तिथं म्हणाले की आमच्या इथं आता शिवटेकडीला अनुष्ठानाचा कार्यक्रम या, मला आमंत्रण दिलं.
अनुभव सांगायचं नाही.
पण घरचे म्हणजे असं काही अडचण आली, ते गुजरातला जाणार होते, पण ते मला म्हणाले तुम्ही एकटे जाशान का वहिनी? मी म्हणलं हो जाईन. म्हणे कसं जाशान? म्हणलं आहे बाबाजी माझ्यासोबत. आणि आज मी औरंगाबादहून एकटे आले बाबाजी. धन्यवाद.
धन्यवाद ताई, आपण आपला अनुभव
मी आजपर्यंत एकटी कुठेच गेले नाही, मला जवळ दिलं नाही घरच्यांनी.
यानंतर होते ते आपला स्वतःचा अनुभव त्यांच्या तोंडावाटे सांगतील आपल्याला.
हरिओम हरिओम. बाबाजी, बाबाजी चार वर्षे चार हजार चार लाख रुपये घालून मला गुण पडला नाही. मी मी परिस्थितीमध्ये तुमचे कुठे आलो. मला जर गुण पडला तर बाबाजी मा हात पाय सुजून गेले, मला खाटीवर चालता सुद्धा येत नव्हतं. पंधरा दिवस मी दरीला पडलो, काठीवर आधार घेऊन मी प्रत्यक्षांना गाळायला लागलो. मी मला मला काय पेलवत नाही, मला राग मानवत नाही, मला काय दुसऱ्या सुमरण शक्ती का राजणी नव्हती. मी जगल म्हणून भरोसा नव्हतो. चार लाख रुपये घालून इकडं आलो. बाबाजीचा गुण पडला मला विभूतीनं. हरि ओम हरि ओम.
बाबाजी यांचा अनुभव असा आहे, आपल्या मळ्या शेजारीच त्यांचा मळा आहे, लिंबाळ्याचे हाटकर वस्ती म्हणून आहे. त्या ठिकाणी आम्ही त्यांची परिस्थिती बघितली, अक्षरशः मरणासन्न परिस्थिती झाली होती. पण त्यांना कोणीतरी सांगितलं की आता आपल्याला शिवटेकडीवर गेल्याशिवाय पर्याय नाही. ते शिवटेकडीवर आले आणि होत्याचं नव्हतं झालं. बाबाजी आपल्या आशीर्वादामुळे आज एकदम माणूस कडक झाला आणि कमीत कमी वीस पंचवीस शेळ्या रोजच्या वळतात. त्या माणसाला आपण जीवदान दिलं. खऱ्या अर्थाने ते आपल्या समोर आज जे वावरतात ते केवळ शिवटेकडीमुळे.
जोरात जोरात टाळी वाजवा. आणि आता आपल्या हरिभक्त पारायण अनिता ताई मंत्र आपल्याला अनुभव सांगतील.
हरिओम बाबाजी नमः. या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही. या ठिकाणी माझे पती हरिभक्त परायण किरण महाराज सानप एक दोन महिन्यापूर्वी कधीच कधी इथून मागे कधी त्यांचं डोकं सुद्धा दुखलं नव्हतं, कधी डोकं दुखतं असं ते मला म्हटले पण नव्हते. पण दोन महिन्यापूर्वी अचानक त्यांच्या मेंदूची जी नस आहे ती चोकअप झाली होती आणि त्या ठिकाणी त्यातली त्यात त्यांना शुगरचाही आजार, ज्याला आपण मधुमेह म्हणतो, हे आजार म्हणजे सर्व परिस्थिती अशी सगळीकडूनच ग्रहमान बदलल्यासारखे एका मागे एक संकट सगळीकडून यायला लागले होते. परंतु त्या ठिकाणी आम्हाला म्हणजे खूप दिवसापासून, माझ्या लग्नाला आता दहा वर्ष झाले, या ठिकाणी बाबाजी जेव्हा तपश्चर्येमधून गुरुपौर्णिमेच्या दिवशी बाहेर यायचे, परंतु आम्ही असा विचार करायचो एवढी गर्दी आहे आणि या ठिकाणी आपलं दर्शन होईल का, म्हणून आतापर्यंत कधी आलो नाही. परंतु दोन महिन्यापासून या ठिकाणी आमच्याही जीवनातलं काही पुण्य कमी असेल की आता दोन महिन्यापूर्वी या ठिकाणी बाबाजींचं दर्शन म्हणजे साक्षात श्री गुरूंचं दर्शन भगवान परमात्मा या ठिकाणी आम्हाला भेटले असं म्हणायला हरकत नाही. आणि बाबाजींच्या सानिध्यामध्ये आलो, आल्या आल्याच बाबाजींना सर्व काही सांगितलं. त्यावरच बाबाजी म्हटले की या ठिकाणी म्हणे तुम्हाला कोणताच आजार नाहीये, म्हणे तुम्हाला शुगर नाही आणि ज्या तुम्ही सर्व गोळ्या खातात त्या गोळ्याही बंद करा.
आणि बाबाजींबरोबर पंढरपूरला जाण्याचा योग महाराजांना आला आणि म्हणून बाबाजी गोळ्या खाऊ देत नाही या धाकाने गोळ्या नेल्या नाही बरोबर. आणि त्याच दिवसापासून गोळ्या बंद झाल्या. चष्मा जर वापरला नाही तर डोळ्याला अंधार यायच्या, पण कुठलाच त्रास आता होत नाही. ही शक्ती फक्त बाबाजींच्या कृपेची आहे, बाकी या ठिकाणी काही नाही. आणि बघा, आपण शिवटेकडीवर येत असतो, या ठिकाणी संकल्परूपी नारळ आपण ठेवतो. संकल्पाचं नारळ ठेवत असताना तो जो बोर्ड आहे, ती जी सात वचनं आहेत ती सातही वचनं प्रत्येक प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर पूर्ण बोर्ड वाचायचा असतो. मग त्या ठिकाणी मीही त्या ठिकाणी संकल्पाचं नारळ ठेवलं होतं. नारळ असं ठेवलं की माझी जी वारकरी शिक्षण संस्था बेजगावमध्ये चालू आहे, ही वारकरी शिक्षण संस्था ज्या ठिकाणी आहे, जवळ खेडेगाव आहे, शाळेची चांगली सोय नाही, कारण कुणाला सेमी इंग्लिश शाळा लागते, कोणाला इंग्लिश मिडियम लागत असतं. मनात इच्छा केली की या ठिकाणी एखाद्या चांगल्या ठिकाणी, शहराच्या ठिकाणी आपली संस्था झाली पाहिजे, जेणेकरून मुलांना सर्व शाळेची सुविधा उपलब्ध होईल. आणि हे संकल्प करून नारळ ठेवलं आणि दोनच सोमवार गेले आणि एक प्रदोष झाला. त्यानंतर लगेच बाबाजींनी सांगितलं की आपण शिंगव्याला त्या ठिकाणी वारकरी शिक्षण संस्था चालू करू. म्हणजे पाच सोमवार दोन प्रदोषही झाले नव्हते, मनातील इच्छा पूर्ण होऊन गेली आणि बाबाजींच्या आशीर्वादाने आज शिंगवे या ठिकाणी आपण वारकरी शिक्षण संस्था चालू करत आहोत. म्हणून या ठिकाणी श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. कुठेही दूर जाऊ नका, कारण जसं राजाच्या पत्नीला कोणाच्या घरी पीठ मागण्यासाठी हातामध्ये कटोरा घेऊन जावं लागत नाही, तसेच या ठिकाणी आपल्याला कृतकृत्य करून देणारे, सर्व काही प्रदान करणारे श्रीगुरु या ठिकाणी आहेत. इतरत्र जाण्याची काही गरज नाही, कारण सर्व काही मिळेल. फक्त तुम्ही श्रद्धा ठेवा आणि चिंतन करा, सर्व चिंतनापासून मुक्ती आपली होईल. एवढंच या ठिकाणी सांगते आणि या ठिकाणी मी थांबते. हरिओम, रामकृष्ण हरी, हरिओम बाबाजी.
अरे अगदी सुंदर, जोरात टाळी वाजवा त्यांच्यासाठी. तर आता.